नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील मौजा निंभोरा येथील रहिवासी असलेल्या प्रमिला भास्कर सरोदे यांच्या शेत सर्व्हे नंबर 2/2 मधील शेताच्या धुऱ्यावरील कडुनिंबाचे 9 झाडे गावातील भाऊराव बापूराव काळबांडे यांनी बडनेरा येथील एका लाकूड व्यापाऱ्याला शेतातील धुऱ्यावरचे अंदाजे 15 ते 20 वर्ष जुने कडुलिंबाचे 9 झाडे संगनमत करून तोडून विकलेली आहेत, अशी तक्रार निंभोरा येथील रहिवासी असलेल्या प्रमिला सरोदे यांनी बडनेरा पोलीस स्टेशन तसेच वनविभाग अमरावती यांच्यासह तहसीलदार नांदगाव खंडेश्वर यांच्याकडे याबाबतची रितसर तक्रार दिली. संबंधित व्यक्तीवर तात्काळ कायदेशीर कारवाई करण्याची मागणी प्रमिला भास्कर सरोदे व गावातील नागरिकांनी निवेदनाद्वारे केली आहे, परंतु अद्यापही यावर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. त्याचप्रमाणे वनविभागाचे अधिकारी आणि कर्मचारी हे फक्त बघ्यांची भूमिका घेत असून त्यांना माहिती असतानाही ते लाकूड चोरट्यावर कोणतीही कारवाई न करता उलट त्यांच्याकडूनच पैसे घेऊन त्यांना सोडून देतात आणि ज्यांच्या शेतातून लाकडे चोरी जाते त्यांनाच धाक दाखवितात. असा प्रकार नांदगाव खंडेश्वर तालुक्यात सर्रास सुरू असल्याचे बोलले जात आहे. या तालुक्यात वनविभागाचे कोणतेही अधिकारी आणि कर्मचारी हे आपले कर्तव्य बजावत नसून यांनी तालुक्यात आपले एजंट नेमलेले असून त्यांच्यामार्फत चांगला मलिदा लाटण्याचे काम वनविभागाचे कर्मचारी करीत असल्याची चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू असून याकडे कोणत्याही वरिष्ठ अधिकाऱ्याचे लक्ष नसल्याने अधिकाऱ्यांविषयी अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.